राज्य शासनाने शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना अंडीसारख्या मांसजन्य पदार्थाचा समावेश केला असून त्याची अंमलबजावणी लवकर होत आहे. या संदर्भात उपयोग विद्यार्थ्यांना करण्याच्या सूचना निर्गमित केल्या आहेत. या निर्णयामुळे निर्माण झालेला सबब शासनाने हा चुकीचा निर्णय रद्द करावा अशी मागणी आदर्श गोसेवा व अनुसंधान प्रकल्पाचे अध्यक्ष सुभाष जैन यांनी आदर्श गोसेवा प्रकल्प कार्यालयात मंगळवारी संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. हा निर्णय रद्द करून सर्व शाकाहारी समाजाच्या भावनांचा आदर करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या संदर्भात महानगरातील संस्कृती रक्षा मंच अकोल्याच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनही पाठवण्यात आले आहे. तसेच आदर्श गोसेवा प्रकल्पाच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतेच महानगरात आलेले भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन त्यांना शालेय पोषण आहारामधून अंडी देण्याचा निर्णय रद्द करण्यासाठी पाठपुरावा करण्याची मागणी केली. या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी रामनगर परिसरातील आदर्श गोसेवा एवं अनुसंधान प्रकल्प कार्यालयात निषेध सभा संपन्न झाली.
maharashtra शासनाने सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शालेय पोषण आहारामध्ये अंड्याचा अंतर्भाव करण्याचा निर्णय घेतला आणि तशी माहिती सर्व शाळांना कळविण्यात आली. आठवड्यातून एकदा मुलांना अंडे देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये याआधीसुद्धा पोषण आहार उपलब्ध होता, अंड्याचा अंतर्भाव नव्हता, मुलांनी कोणी तक्रारी केल्या नाहीत, कोणी मागणी केली नाही. मागणी नसतानासुद्धा फक्त शेतकऱ्यांना अंडे विकण्यासाठी उपलब्ध पर्याय उपलब्ध म्हणून हा त्यांनी निर्णय घेतला. दूध सुद्धा देण्यात येऊ शकते, अनेक सकस आहार जे आहेत ते देण्यात येऊ शकतात, फळ फ्रूट मुलांना देण्यात येऊ शकते. त्यामुळे हा सरसकट घेतलेला निर्णय शासनाने परत घ्यावा यासाठी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर चौदा नोव्हेंबरला शाकाहारी संघातर्फे मोर्चा नेण्यात येणार आहे आणि आमच्या संतप्त भावना आम्ही शासनाला कळविणार आहोत.
तर तो कसा चुकीचा आहे. भगवंतांनी श्रीकृष्णाने सतराव्या अध्यायामध्ये आहाराबद्दल जी माहिती दिली, सात्विक, राजस आणि तामस, त्यामध्ये आयुष सत्व बल आरोग्य सुखप्रीती विवर्धन, हा मुलांचं आयुष्य, बुद्धी, स्थिर जीवन कसं जगता येईल असा आहार तो सात्विक असतो. म्हणून सात्विक आहार मुलांना द्यावा, तमोगुणी आहार देऊ नये, याबद्दल आमची maharashtra शासनाला विनंती आहे.
maharashtra T V twenty फोरसाठी गुलाम मोहसिन, अकोला.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स के साथ, क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में N A T P layout.
Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज पाँच सौ मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से पाँच सौ मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ। हमारा पता प्लॉट नंबर सोलह, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें nine eight six zero two nine eight zero five six और eight zero double five three nine six one nine zero.